प्रकरण तेरा. धार्मिक चिकित्सा. महात्मा फुलेंनी समाजात पसरलेल्या अज्ञान व गरिबीचं कारण धर्मात असल्याचे ओळखले. बहुजन समाज, शूद्र स्त्रिया यांना धर्माने सर्वोच्च माणूस म्हणून जगण्याचे अधिकार नाकारले होते. वेद प्रामाण्य, शब्द प्रामाण्य, भट प्रामाण्य ज्योतिबांनी नाकारले. तुकोबासारखे अभंग लिहून त्यास अखंड नाव दिले. कुठलीही साधनं उपलब्ध नसताना ह्या देशाची मूळ सिंधू संस्कृती परदेशी आर्य ब्राह्मणांनी उद्ध्वस्त केल्याचे ज्योतिबांनी मांडले. शूद्रातिशूद्रास उपदेश करताना ज्योतिबा सांगतात, आर्याच्या इराणी नाही भेदाभेद, घ्यावा हाच शोध वेदामध्ये. गोंड भिल्ल क्षत्री होते मूळ धनी, इराणी मागुनी आले येथे. धिंगाणा मांडिला आर्य भटोबांनी, स्वदेशाभिमानी रक्षू गेले. यज्ञभंग केले, झोडिले लुटिले, दस्यू नाव दिले ब्राह्मणांनी. सर्व शूद्रातिशूद्र बहुजन समाज एकसंघ झाल्यास आपली भटशाही चालणार नाही. यामुळे भटांनी ह्या देशात चार वर्णासोबतच हजारो जाती पोटजाती निर्माण केल्या. तोडा फोडा जोडा हे तंत्र ब्रिटिशांचे नसून भटांचे आहे, हे ज्योतिबांनी ओळखले होते. वेद व वर्ण परमेश्वराने, देवाने निर्माण केले हे भटे थोतांड ज्योतिबांनी नाकारले. चार्वाक, बुद्ध, महावीर, कबीर, बसवेश्वर, चक्रधर, नामदेव, तुकाराम यांच्यासारखीच धर्मचिकित्सा ज्योतिबांनी केली. धर्माच्या नावावर भटशाहीने बहुजन समाजाचे कसे शोषण चालवले आहे हे दाखवण्यासाठी ब्राह्मणांचे कसब हा ग्रंथ लिहिला. बहुजन समाज आज खूप खूप शिकला आहे, परंतु तो भटांच्या हातचे खेळणे झाला आहे. त्याला त्याच्या कर्तृत्वावर वा पौरुषत्वावर विश्वास राहिलेला नाही. स्त्रियांचे शिक्षण झाले, पण त्या पूर्णपणे व्रतवैकल्य, पोथ्या पुराणे, वैभवलक्ष्मीच्या नादी लागल्या आहेत. गरीब निराधार अनाथ मुलगा समाजाच्या आधाराने उच्च शिक्षण घेतो, गर्भश्रीमंत होतो, पण व आपल्याच समाजाकडे पाठ फिरवून ब्राह्मणांच्या नादी लागून मंदिर बांधतो. भटांची रोजगारी हमी योजना चालवतो. आज बहुजन समाजातील शिकलेला वर्गच बहुजनांचा शत्रू झाला आहे. महात्मा फुलेंनी मूळ भारतीय संस्कृती ही अतिशय विकसित व प्रगत कृषी संस्कृती होती हे सिद्ध केले. मूळ सिंधू संस्कृती आर्यांनी आक्रमण करून सिंधू संस्कृती उद्ध्वस्त केली व वैदिक संस्कृती इथल्या लोकांवर लादली. वैदिक संस्कृतीत असलेल्या यज्ञ, पशुबळी, नरबळी, वेद, स्वर्ग, नरक अशा बाबी कर्मठपणे त्यांनी राबवल्या. अवतार संकल्पना राबवली. बहुजन समाज अथवा मूळनिवासी शूद्र समाजाचा पराभवाचा प्रसंग त्यांनी उत्सव म्हणून साजरा केला. त्यामुळे आमच्या देशात साजरे होणारे अनेक सण उत्सव हे बहुजन समाजाच्या आनंदाचे क्षण नसून पराभवाचे प्रसंग आहेत. गुढीपाडवा, दसरा, दिवाळी ह्या सर्व सणांचे सांस्कृतिक इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. इडा पिडा जळो, बळीचे राज्य येवो अशी ओवाळताना मायमाउली इच्छा व्यक्त करते. याचाच अर्थ बळीराजा हा अत्यंत चांगला राजा वामनाने कपटाने ठार मारला, म्हणजेच वामन हा आमचा शत्रू आहे. त्यासाठी बहुजनांनी वामन दहन हा उत्सव सण साजरा करावा. आमच्या देशाचे अतुलस्वामी वीर होते रणधीर स्मरू त्यास. बळीस्थानी आले शूर भैरोबा खंडोबा ज्योतिबा. महासुभा म्हसोबा सद्गुणी पुतळा राजा मूळ बळी. दसरा दिवाळी आठविती क्षत्रिया भार्या इडापिडा जावो बळीराजा येवो अशा का बा म्हणती. आर्यभट आले सुवर्ण लुटिले छत्रीदास केले बाममत्ता बापमत्ता. वामन का घाली बळी रसातळी प्रश्न ज्योती माळी करी भटा. असे अनेक सांस्कृतिक संघर्ष ज्योतिबांनी मांडले आहेत, ते आम्ही समजून घेणे गरजेचे आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.